नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज एक वेगळा विषय, नवीन विषय आणि आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी आणि अभ्यासासाठी एक विषय घेऊन आलो आहे की आतापर्यंत देशामध्ये किती कांदा बाजारात आला आहे रब्बीच्या हंगामात आणि किती शिल्लक आहे, जेणेकरून तुम्हाला पुढच्या बाजारभावाचा, कांदा साठवणुकीचा अंदाज यावा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी बघणार आहे. त्यातले मुद्दे मी तुम्हाला सांगतो, म्हणजे आपण काय काय बघणार आहोत ते तुमच्या लक्षात येईल. त्याच्यानंतर ज्याला असं वाटेल की बाबा आपल्याला हा मुद्दा महत्त्वाचा आहे तिथपर्यंत बघावा, ज्याला असं वाटेल की शेवटपर्यंत बघायचा आहे त्यांनी शेवटपर्यंत बघू शकता. तर पहिल्यांदा आपण मागच्या तीन वर्षांचे कांद्याचे उत्पादन आणि देशाला कांदा किती लागतो खरंच दर महिन्याला आणि वर्षभरात त्याची एक आढावा घेणार आहोत. मागच्या तीन वर्षात झालेली निर्यात ते आपण बघणार आहोत. प्रत्येक वर्षी किती कांदा वाया जातो आणि खरीप आणि रब्बीच्या हंगामात दोन्ही मिळून कुठल्या हंगामात किती कांदा बाजारात येतो. आतापर्यंत एप्रिल ते पंधरा जुलैपर्यंत म्हणजे एक एप्रिल ते पंधरा जुलैमध्ये किती मेट्रिक टन कांदा बाजारात आलेला आहे, मागच्या वर्षीपेक्षा तो किती जास्त आहे, देशातली एकूण साठवण क्षमता काय आहे हे मी मागे सांगितलंय, परत एकदा आकडेवारीसह सांगेन. आणि कांदा साठवताना वेगळी काही काळजी घेण्याची गरज आहे का, आत्ताचा कांदा जो खराब येतोय तो कशामुळे त्याचे परिणाम होत आहेत, तो कुठल्या पद्धतीनं साठवला जातोय त्याचा आढावा घेऊ. आणि सर्वात शेवटीचा निष्कर्ष की आत्ताच्या कांद्याच्या संदर्भात किती कांदा शिल्लक असू शकतो. आता हे सगळं पुढे जाताना मी तुम्हाला एक आनंदाची बातमी देणार आहे. ती आनंदाची बातमी आपण सुरुवातीला घेऊ आणि मग आपण पुढे जाऊया. जे चॅनलला नवीन आहे त्यांनी या ठिकाणी हिरवं बटन आहे तिथं लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. तुमच्या नकारात्मक प्रतिक्रिया असल्या तरी मी त्याला उत्तर देत असतो, कुठेही न चिडता न संतापता. सकारात्मक प्रतिक्रिया तर तुम्ही देतातच. तर या याच्यामध्ये पहिल्यांदा आनंदाची बातमी सांगतो. ब्रिटन आणि भारतामध्ये काल एक महत्त्वाचा व्यापार करार झाला आहे, तो म्हणजे मुक्त व्यापार करार. या करारानुसार आता भारतीय बाजार, भारतीय शेतमाल असेल किंवा एकूण काही उत्पादनं असतील, हे ब्रिटनच्या बाजारात कुठलाही शुल्क विना जाणार आहेत. साधारण त्यांची उत्पादनं आपल्याकडे येऊन त्याच पद्धतीने येणार आहे. थोडक्यात आपले आपला कृषी माल तिथे स्वस्तात मिळेल, त्यांचे कृषी माल आणि इतर माल माल आपल्याला स्वस्तात मिळेल. तर कांदा आणि द्राक्षामध्ये साधारण इथे संधी आहे असं सांगितलं जात आहे या सगळ्या याच्यामध्ये. त्यामुळे ब्रिटनच्या माध्यमातून कांद्याला बाजारपेठ उपलब्ध होऊ शकते. आता कुठल्या कांद्याला, तर आपल्याकडे जो सर्वात मोठ्या आकाराचा कांदा येतो पंचावन्नपेक्षा जास्त, म्हणजे सुपर गोल्टा किंवा सॉरी सुपर कांदा किंवा ज्याला एक नंबरच्या क्वालिटीचा कांदा म्हणतो त्याला इथे मागणी असेल आणि त्यातले त्यात पांढऱ्या कांद्याला युरोप आणि अमेरिकेमध्ये पसंती दिली जाते. त्यामुळे येणाऱ्या काळात या ठिकाणी मागणी असेल, प्रक्रियायुक्त कांदा असेल तर त्याचीही निर्यात तिथे होईल. त्यामुळे कांदा प्रक्रिया आणि कांदा प्रत्यक्ष थेट विक्री किंवा निर्यात यासाठीचं नवीन संधीचं द्वार आता उघडलेलं आहे. तर ही एक आनंदाची बातमी. आता साठवणीच्या संदर्भातले गोष्टी आपण बघूया. सर्वात आधी कांद्याचे उत्पादन किती झालं आपण ते बघता येईल या याच्यातनं की माझ्याकडे एकवीस बावीस बावीस तेवीस तेवीस चोवीस म्हणजे मागच्या वर्षीपर्यंतची आकडेवारी आहे. मागच्या वर्षी झालं होतं कांद्याचं उत्पादन दोनशे बेचाळीस लाख मेट्रिक टन, त्याच्या आधी झालं होतं तेवीसमध्ये तीनशे दोन लाख मेट्रिक टन आणि बावीसमध्ये झालं होतं तीनशे सोळा लाख मेट्रिक टन. आता घरगुती कांद्याचा वापर जो आहे एकूण सगळ्या देशातला बघितला तर तो एकशे त्र्याण्णव लाख मेट्रिक टन आहे. आता समजा तो वाढून एकशे पंच्याण्णव लाख मेट्रिक टन किंवा दोनशे लाख मेट्रिक टन कांदा आपल्या भारतामध्येच लागतो. याच्यामध्ये प्रक्रियेसाठी जो कांदा जातो एकशे त्र्याण्णव लाख अधिक प्रक्रियेसाठी साधारण पंधरा लाख मेट्रिक टन हा का प्रक्रियेसाठी जातो. म्हणजे तुम्ही बघा की साधारण दोनशे पाच लाख मेट्रिक टन झाला. त्याच्यामध्ये आत्ताची निर्यात जी झालेली आहे मार्चपर्यंत ती साधारण बारा लाख मेट्रिक टन झालेली आहे, म्हणजे दोनशे सतरा लाख मेट्रिक टन कांदा झालेला आहे. साधारण निर्यातीमध्ये सात ते दहा टक्के कांदा जातो. याच्या व्यतिरिक्त हाताळणी आणि या सगळ्या याच्यामध्ये जो कांदा खराब होतो त्याचं प्रमाण साधारण वीस ते तीस टक्के आहे. म्हणजे या सगळ्यांचं जर वीस ते तीस टक्के पकडलं, मॅक्झिमम तीस टक्के पकडलं तर त्याच्यामध्ये ते साधारण पंचावन्न ते साठ होतो. म्हणजे एकूण या सगळ्याचं कांद्याची जी बे गोळाबेरीज जी होते ती साधारण जवळपास दोनशे साठ ते दोनशे सत्तर लाख मेट्रिक टनापर्यंत जातो. आणि थोडासा जो कांदा उरेल तो पुढच्या सीझनसाठी, म्हणजे रब्बीचा जो कांदा आता स्टोरेजला जाईल तो खरीपासाठी वापरला जातो, साधारण तीस लाख मेट्रिक टन किंवा चाळीस लाख मेट्रिक टन. आता हे गणित कसं आहे ते बघता येईल. कुठलं राज्य किती कांदा खातो म्हणजे तुमच्या लक्षात येईल ते <clears throat> बघूया. केंद्र सरकारने दिलेली ही आकडेवारी आहे आणि ही मागच्या वर्षीपर्यंतची आहे. आंध्र प्रदेशमध्ये साधारण तेवीसमध्ये उत्पादन झालं होतं पाच लाख तेरा मेट्रिक टन आणि तिथे घरगुती कांद्याचा वापर जो होतो तो साधारण साडेसात लाख मेट्रिक टन होतो. म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये उत्पादनापेक्षा हे जास्त आहे, मागणी जास्त आहे. आता मी फार आकडेवारी वाचून दाखवणार नाही, फक्त जिथं कांदा जास्त होतो आणि जिथं मागणी कशी आहे ते आपण बघूया. बिहारमध्ये उत्पादन झालं होतं तेरा ते चौदा लाख मेट्रिक टन आणि ते तिथली गरज होती किंवा तिथली गरज आहे साधारण एकवीस लाख मेट्रिक टन. गुजरातमध्ये साधारण वीस ते एकवीस लाख मेट्रिक टन कांदा होतो, यंदा तो साधारण सव्वीस ते एकोणतीस लाख मेट्रिक टन झाला आहे. तिथली गरज मात्र दहा लाख किंवा अकरा लाख मेट्रिक टनाची आहे. कर्नाटकमध्ये साधारण साडेसोळा लाख मेट्रिक टन कांदा होतो, यंदाही तिथं साधारण वीस लाखाच्या पुढे गेलेला आहे, पण तिथली गरज मात्र जी आहे साधारण दहा लाख मेट्रिक टनाची आहे. मध्य प्रदेशमध्ये मागच्या वर्षी झाला होता साधारण एक्केचाळीस लाख मेट्रिक टन. मध्य प्रदेशची सरासरी साधारण एवढी नाही आहे, पण एक्केचाळीस लाख मेट्रिक टन झाला आणि तिथली गरज मात्र फक्त अकरा लाख मेट्रिक टन आहे. महाराष्ट्रामध्ये मागच्या वर्षी झाला होता शहाऐंशी लाख मेट्रिक टन आणि तिथली गरज जी आहे महाराष्ट्राची साधारण साडेसतरा लाख मेट्रिक टनाची आहे. ओरिसामध्ये कांदा कमी होतो तीन लाख मेट्रिक टन, पण तिथली गरज आहे सहा साडेसहा लाख मेट्रिक टन. पंजाबमध्ये फक्त सव्वा दोन लाख किंवा अडीच लाख मेट्रिक टन कांदा होतो, पण पंजाबमध्ये साधारण साडेपाच ते सहा लाख मेट्रिक टन कांदा तिथं लागतो. दिल्लीमध्ये कांदाच उत्पादन होत नाही, पण तिथे कांदा मात्र साधारण अडीच ते तीन लाख मेट्रिक टन लागतो. पश्चिम बंगालमध्ये साडेआठ लाख मेट्रिक टनापर्यंत कांदा उत्पादन होतं किंवा आवक होते, पण प्रत्यक्ष तिथं जे कांदा जो लागतो तो आहे चौदा ते पंधरा लाख मेट्रिक टनापर्यंत. इतर राज्यांमध्ये साधारण तेवीस ते चोवीस लाख मेट्रिक टन कांदा लागतो. सर्वाधिक कांदा हा उत्तर प्रदेशमध्ये लागतो, साधारण सत्तावीस ते अठ्ठावीस लाख मेट्रिक टन, आणि तिथे उत्पादन मात्र केवळ पाच लाख पाच ते साडेपाच लाख मेट्रिक टन आहे. यंदा ते थोडंसं वाढून सहा किंवा सात झालं असेल. ते एकूण तामिळनाडूमध्ये चार ते साडेचार लाख मेट्रिक टन कांदा येतो आणि चौदा ते पंधरा लाख मेट्रिक टन कांदा तिथे खाल्ला जातो किंवा त्याची गरज आहे. एकूण तुमच्या एकूण तुमच्या लक्षात येईल की कांद्याचं गणित काय आहे आणि कुठल्या राज्याला किती कांदा लागतो. त्यामुळे आत्ताचा हिशोब काय आहे ते आपल्याला बघता येईल. आता दुसरा एक भाग बघूया की निर्यात कशी झालेली आहे. मागच्या वर्षी ती जी झालेली आहे तेवीस चोवीसमध्ये सोळा लाख मेट्रिक टन, त्याच्या आधी झाली पंचवीस लाख मेट्रिक टन आणि त्याच्या आधी झाली आहे पंधरा लाख मेट्रिक टन ही कांद्याची निर्यात या सगळ्या याच्यामध्ये. आणि आत्ताच्या वर्षी म्हणजे साधारण चोवीस म्हणजे मार्च पंचवीसपर्यंत झालेली निर्यात आहे ती बारा पॉईंट सत्याऐंशी लाख मेट्रिक टन, म्हणजे साधारण माफ करा अकरा लाख सत्याऐंशी लाख मेट्रिक मेट्रिक टन म्हणजे साधारण बारा लाख मेट्रिक टन कांदा निर्यात यंदाच्या कांदा वर्षात झालेली आहे. कांदा वर्ष कधी सुरू होतो? साधारण एप्रिल ते मार्च एंडपर्यंत, एक एप्रिल ते मार्च एंडपर्यंत.
म्हणजे आपलं कांदा वर्ष कधी सुरू होईल? जेव्हा रब्बीचा कांदा बाजारात येईल, उन्हाळी कांदा बाजारात येईल, साधारण एक एप्रिलपासून कांदा वर्ष सुरू झालेला आहे आणि आता पंधरा जुलै उलटून गेलेला आहे, साधारण पंचवीस जुलै, पण मी साधारण पंधरा जुलैपर्यंतची आकडेवारी धरलेली आहे. म्हणजे सुरुवातीच्या तीन महिन्यात किती कांदा येतो ते आपण आता बघणार आहोत. आता कांदा वाया का किती जातो आणि कांद्याचं का कशी टक्केवारी तेही आपण बघूया, म्हणजे तुमच्या अंदाज तुमच्या लक्षात येईल. आता आपण काय बघितलं की कांद्याचं कांद्याची मागणी कशी आहे, कांद्याचं उत्पादन कसं आहे, यंदाच्या वर्षीचं उत्पादन काय ते मी तुम्हाला सर्वात शेवटी सांगेन. पण आता कांद्याची हाताळणी आणि वाहतूक आणि एकूणच साठवणुकी दरम्यान तो किती खराब होतो, तर शेतामध्ये जेव्हा काढणी करतो आणि तिथं ते हे होतं तेव्हा साधारण चार ते पाच टक्के कांदा खराब होतो. वाहतुकी दरम्यान शेतातून बाजारात, बाजारातून आणखी पुढे, या सगळ्या याच्यामध्ये बाजारात हाताळणी दरम्यान कांदा खराब होतो पाच ते सात टक्के आणि एकूणच साठवणुकी दरम्यान तो साधारण दहा ते तीस टक्के कांदा खराब होतो किंवा त्याचं वजन घटतं, काजळी येणं वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. आता जो कांदा जो वाया जातो दरवर्षी या सगळ्या याच्यामध्ये एकूण उत्पादनाच्या साधारण दहा ते तीस टक्के कांदा वाया जातो. पण असं लक्षात येतं आहे की तो त्यापेक्षा जास्त असला पाहिजे. ही माहिती मला एन एच आर डी एफच्या माध्यमातून मिळालेली आहे, काही माहिती I C A आरने दिलेली आहे आणि काही माहिती ही हॉर्टिकल्चर बोर्डाने दिलेली आहे. पारंपरिक चाळीमधला कांदा साधारण पाच सहा महिने जो ठेवला तर तो साधारण चाळीस ते पन्नास टक्के त्याच्यामध्ये घट येते. एन एच आर डी एफच्या आधुनिक पद्धतीच्या चाळीमध्ये ठेवला तर त्यामध्ये साधारण दहा ते वीस टक्क्यांची पंचवीस टक्क्यांची घट येते. म्हणजे आता जर तुम्ही एप्रिलमध्ये सु चांगला सुकवलेला चांगल्या क्वालिटीचा कांदा एन एच आर डी एफच्या पद्धतीच्या आधुनिक कांदा चाळीत ठेवला तर आता जूनमध्ये साधारण दहा टक्के किंवा पंधरा टक्के त्याची घट झालेली आहे आणि जेव्हा शेवट येईल साधारण ऑक्टोबर डिसेंबर येईल तोपर्यंत तो पंचवीस टक्के घटलेला असेल, इतर कांदा चाळीस टक्के घटलेला असेल. जे शेतकरी पारंपरिक किंवा कुठल्याच प्रकारची कांदा चाळ वापरत नाही, आता असं लक्षात आलं आहे की अनेक शेतकऱ्यांनी शेताच्या सपरामध्ये, घराच्या एखाद्या खोलीमध्ये, गोठ्याच्या बाजूला कुठेतरी कांदा ठेवलेला आहे आणि तो कांदा कुठल्याही पद्धतीनं शास्त्रीय पद्धतीनं न ठेवता तो सरळ असा ढीग करून किंवा रचून ठेवलेला आहे. असा कांदा बऱ्यापैकी खराब होत असल्याचं चिन्ह आहे, बऱ्यापैकी खराब होत आहे. आणि यंदा चांगला चांगलं उत्पादन झाल्यामुळे पूर्वीपेक्षा साधारण एकोणावीस टक्के उत्पादन जास्त झाल्याने अनेक शेतकऱ्यांनी या पद्धतीनं कांदा साठवलेला आहे. म्हणजे कांदा चाळीमध्ये न जाता तो अपारंपरिक पद्धतीने, अशास्त्रीय पद्धतीने साठवलेला आहे आणि या शेतकऱ्यांचा कांदा खराब होत असल्याचे मार्केटमधनं किंवा काही शेतकऱ्यांकडनंच दिलेल्या माहितीनुसार रिपोर्ट आहे. त्याला कोंब येणे, काजळी येणे, त्याचे टरफलं उडणे आणि काही काही ठिकाणी आता कांद्याचा वास येत असेल तर या पद्धतीनं जर कांदा साठवला असेल तर तुम्ही विकायचं की नाही या संदर्भात तातडीने निर्णय करायला हवा, कारण अशास्त्रीय पद्धतीचा कांदा हा फार टिकणार नाही. तो जर खराब व्हायला सुरुवात झाली तर तुम्हाला दोन चार दिवस पण तुम्हाला मिळणार नाही किंवा आठ दिवसही तुम्हाला तो देणार नाही, तो पूर्ण खराब झालेला असेल. त्यामुळे ज्यांनी ओला कांदा किंवा निम्मा ओला कांदा मार्ग याच्यामध्ये भरला किंवा अशास्त्रीय पद्धतीने साठवला त्यांच्या दृष्टीनं कांदा कांद्याच्या संदर्भात आणखी एक काळजीचं कारण असू शकतं असं शास्त्रज्ञांचं मत आहे. आता कुठल्या महिन्यात किती कांदा बाजारात येतो ते आपण बघूया. साधारण जानेवारी ते मार्च, एप्रिल ते जून, जुलै ते सप्टेंबर, ऑक्टोबर ते डिसेंबर आणि एकूण देशातला कांदा कसा येतो ते बघूया. महाराष्ट्रामध्ये मार्चपर्यंत, जानेवारी ते मार्चपर्यंत एकोणतीस टक्के, एप्रिल ते जूनपर्यंत पंचवीस टक्के, जुलै ते सप्टेंबरपर्यंत पंचवीस टक्के, ऑक्टोबर ते डिसेंबरपर्यंत वीस टक्के असा कांदा बाजारात येतो. एकूण देशातला कांद्याचा वाटा आहे पन्नास टक्के महाराष्ट्राचा. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये एप्रिल ते जूनपर्यंत जो कांदा आला आहे तो पंचवीस टक्के आणि जुलै ते सप्टेंबरचा काळ जर घेतला म्हणजे साधारण जुलैच्या याच्यामध्ये आणखी पाच टक्के, साधारण तीस टक्के महाराष्ट्रामध्ये कांदा बाजारात आलेला आहे, तीस ते बत्तीस टक्के. आणखी एक चांगली दिलासादायक बातमी ते बघूया, कुठल्या कुठल्या राज्याचा किती टक्के कांदा बा याच्या बाजारात येतो. मध्य प्रदेशमध्ये नऊ टक्के कांदा हा जानेवारी ते मार्चमध्ये येतो. त्याच्यानंतर एप्रिलमध्ये सत्तर टक्के कांदा येतो एप्रिल ते जून या काळामध्ये, आणि जुलै ते सप्टेंबरमध्ये केवळ नऊ टक्के कांदा बाजारात येतो. ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये अकरा टक्के आणि एकूण देशातला वाटा आहे नऊ टक्के. यावर्षी महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि एकूणच सगळ्या याच्यामध्ये कांदा लागवडीमध्ये साधारण एकोणावीस टक्के वाढ झालेली असल्यानं हा सगळा कांद्याचं उत्पादन किंवा कांदा बाजारात येताना मध्य प्रदेशचा नऊ टक्क्यांऐवजी अकरा टक्के कांदा बाजारात येऊ शकतो. या हिशोबाने आता मध्य प्रदेशचा कांदा कमी व्हायला सुरुवात होईल. आपलं पुढच्या आठवड्यात आकडेवारी बघू किती बाजारपेठेतला आलाय. त्यामुळे महाराष्ट्रातल्या कांद्यावर मध्य प्रदेशच्या कांद्याचा दबाव सप्टेंबरपर्यंत किंवा ऑक्टोबरपर्यंत असणार नाही. हेच कारण आहे की मध्य प्रदेशच्या कांद्याच्या किमती, जसं मी मागच्या तीन आठवड्यात अगदी जीव तोडून ओरडून सांगतोय की मध्य प्रदेशच्या किमती वाढलेल्या आहेत. अनेक जण त्याला हसतात, वाईट कमेंट देतात, पण हा तुमचा त्यांचा त्यांचा वेगळा भाग आहे. पण मी जे सांगितलंय ते साधारण या पद्धतीचं जे आकडे आहे ते सगळ्या वेगवेगळे अभ्यास, वेगवेगळे रिपोर्ट त्याच्या माहितीनुसार तुम्हाला देतो आहे. गुजरातचा कांदा आता एप्रिल ते जूनमध्ये अठ्ठावीस टक्के येतो, जुलै ते सप्टेंबरपर्यंत फक्त दहा टक्के येईल. उत्तर प्रदेशचा कांदा साधारण पहिल्या तीन महिन्यात जूनपर्यंत तेहतीस टक्के, नंतर चोवीस टक्के येईल. कर्नाटकचा कांदा एप्रिल ते जूनपर्यंत तेवीस टक्के आणि जुलै ते सप्टेंबरमध्ये फक्त वीस टक्के कांदा कर्नाटकचा बाजारात येतो.
ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये पस्तीस टक्के येतो आणि एकूण कर्नाटकच्या कांद्याचा वाटा सात टक्के आहे संपूर्ण देशभरातल्या कांद्याच्या हिशोबाने. थोडं एक दोन टक्के इकडे तिकडे होईल. दिल्लीमध्ये कांदाच नाही आहे, पण दिल्लीच्या मार्केटमध्ये साधारण तीन टक्के कांदा त्याच्यामध्ये येतो. पश्चिम बंगालमध्ये साधारण तीन टक्के कांद्याचं शेअर आहे. एकूण सगळा आपण उला हे घेतलं, आढावा घेतला या सगळ्या याच्यामध्ये, तर भारतामध्ये साधारण तीस टक्के कांदा हा एप्रिल ते जूनपर्यंत येतो. त्याच्यानंतर जुलै ते सप्टेंबरमध्ये बावीस टक्के कांदा येतो रब्बीच्या याच्यामध्ये, आणि सगळं मिळून जो कांदा आहे तो शंभर टक्के जो होतो त्यातला मार्चपर्यंत येतो सत्तावीस टक्के, जानेवारी ते मार्चपर्यंत, आणि ऑक्टोबर ते डिसेंबरपर्यंत वीस टक्के येतो. साधारण आतापर्यंत बाजारात पंचावन्न ते साठ टक्के किंवा पंचावन्न टक्के कांदा आलेला आहे एकूण या सगळ्या याच्यामध्ये रब्बीच्या हिशोबाने संपूर्ण याच्या संपूर्ण भारताचा विचार करता. आणि महाराष्ट्राचा जो कांदा आहे तो साधारण मी सांगितलंय की तो तीस टक्के कांदा एकूण महाराष्ट्रामध्ये, बरोबर आहे, महाराष्ट्रामध्ये तीस टक्के कांदा आलेला आहे. आणि सप्टेंबरपर्यंत, माफ करा, सप्टेंबरपर्यंत तो पंचावन्न ते साठ टक्के येईल, म्हणजे आतापर्यंत तीस ते पस्तीस टक्के कांदा सगळ्या भारतामध्ये आलेला आहे. आता या सगळ्या याच्यामध्ये साठवण क्षमता किती आहे ते बघूया, त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल. याच्यामध्ये ढोबळमानाने असं समजलं जातं की खरीप आणि रब्बी कांद्यापैकी खरीपाचा कांदा चाळीस पस्तीस ते चाळीस टक्के होतो आणि तो बाजारात येतो, आणि रब्बीचा कांदा हा साठ टक्के बाजारामध्ये येतो. आतापर्यंतचा सगळा अभ्यास, सगळे आकडेवारी या हिशोबाने I C R असेल, त्याच्यानंतर मग कृषी मंत्रालय असेल, या सगळ्यांनी केलेले हे रिपोर्ट आहे. त्याचा अभ्यास मी फक्त तुम्हाला त्यातले काही माझ्या ताब्यात आल्यानंतर मी तुम्हाला ते वाचून दाखवतोय आणि त्यातली माहिती तुमच्या पुढे ठेवतोय त्या सगळ्या याच्यात. ठीक आहे. आता आता या सगळ्या याच्यामध्ये कांद्या कांदा साठवण क्षमता किती आहे, दोन हजार सतराची आकडेवारी माझ्याकडे आहे. महाराष्ट्रात ती होती अठरा लाख मेट्रिक टन आणि देशात होती ती एकोणपन्नास लाख मेट्रिक टन. म्हणजे आजतागायत त्याच्यामध्ये दोन हजार चोवीसपर्यंत राज्यातली साठवण क्षमता असं सांगतात की पंचवीस लाखांवर गेलेली आहे आणि देशातली साठवण क्षमता ही साठ लाखांवर पोहोचलेली आहे. म्हणजे या घडीला संपूर्ण देशात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंचवीस ते सव्वीस लाख मेट्रिक टन कांदा हा साठवलेला पाहिजे आणि संपूर्ण देशभरात साधारण साठ लाख मेट्रिक टन कांदा हा साठवणीमध्ये पाहिजे. पण सध्या तसं नाही आहे. जसं मी सांगितलं, अशास्त्रीय पद्धतीनं शेतकऱ्यांनी कांदा साठवून ठेवलेला आहे. जसं खळ्यामध्ये ढीग टाकतात व्यापाऱ्यांच्या खळ्यामध्ये किंवा शेडमध्ये, त्या पद्धतीचे ढीग हे ब खोल्यांमध्ये, सपरामध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी जिथं जागा मिळेल तिथं आहे. काही कांदा जो आहे तो चाळीच्या मधल्या भागामध्ये ठेवला जातो आणि तो पण जसा पाहिजे तसा चाळ न फोडता तो विक्रीला जातोय. चाळीच्या मधल्या भागात ठेवलेला कांदा आणि आता वेगवेगळ्या ठिकाणी किंवा खोल्यांमध्ये किंवा अशा पद्धतीने ठेवलेला कांदा सध्या विकायला येतोय. चांगल्या प्रतीचा कांदा किंवा चाळी फोडायला आता शेतकऱ्यांनी अजून सुरुवात केलेली नाही आहे, काहींनी केली तर त्याची कॉमेंट काहींनी दिलेली आहे, पण जवळपास नव्वद टक्के शेतकरी या चाळी आता फोडायला सुरुवात करतील किंवा ऑगस्टपर्यंत ते वाट पाहतील असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, आपण पुढे बघूया. तर हा माल जो येतो त्याला काय खराबी होते ते मी सांगितलेलं आहे. एकूणच या सगळ्या याच्यामध्ये या वर्षीचं जे प्रॉडक्शन आहे म्हणजे पंचवीस ते सव्वीसपर्यंत या या वर्षामध्ये ते फेब्रुवारीमध्ये पी टी आयनं दिलेल्या बातमीनुसार ते होतं दोनशे अठ्ठ्याऐंशी लाख मेट्रिक टन प्रॉडक्शन, एवढा कांदा होईल असं सांगितलं जातं. पण यंदाच्या याच्यामध्ये एकोणावीस टक्क्यांनी खरीपाचं आणि रब्बीचं क्षेत्र वाढलेलं आहे. या सगळ्यांचा विचार करता एकूण कांद्याचं जे सरासरी त्याचा अंदाज व्यक्त केला जातोय तो साधारण तीनशे ते तीनशे सोळा लाख मेट्रिक टन कांदा यंदा झालेला आहे असं सांगण्यात येत आहे. म्हणजे आताचा रब्बी आणि मागचा खरीप या दोघांमिळून. यापैकी एक्सपोर्ट झाला आहे अकरा पॉईंट सत्याऐंशी टक्के कांदा. यामध्ये आतापर्यंत म्हणजे बाजारात जो आलेला कांदा आहे तो बावन्न पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के म्हणजे साधारण त्रेपन्न लाख मेट्रिक, माफ करा टक्के नव्हे, त्रेपन्न लाख मेट्रिक टन कांदा हा बाजारात एप्रिल ते जुलैपर्यंत आलेला आहे. एक एप्रिल ते पंधरा जुलैपर्यंत बाजारात. आता बाजारात कांदा कसा येतो तेही सांगतो. बाजारामध्ये ज्या कांद्याची नोंद घेतली जाते तो कांदा साधारण साठ ते सत्तर टक्के असतो. ज्या कांद्याची नोंदणी होत नाही मग तो परस्पर आडत्यांना देणं, परस्पर एजंटच्या माध्यमातून विक्री करणं, परस्पर निर्यातदारांना देणं, काही याच्यामध्ये जाणं म्हणजे प्रक्रियेसाठी जाणं, अशा सगळ्या कांद्याची नोंद किंवा तुम्ही बांधांवरच बांधावरच व्यापाऱ्याला देऊन टाकणं याची नोंद कुठेही ही बाजार समितीमध्ये होत नाही. त्यामुळे ती नोंद इथे आलेली नाही आहे. तो कांदा जो परस्पर दिलेला आहे तो धरला तर आतापर्यंत एकूण कांदा हा सत्तर ते ऐंशी लाख मेट्रिक टन कांदा बाजारात आलेला आहे. आणि यंदाच्या रब्बीच्या उत्पादनाचा आकडा आहे तो असं सांगितलं जातं आहे साधारण दोनशे ते दोनशे दहा लाख मेट्रिक टन कांद्याचं उत्पादन यंदाच्या रब्बी हंगामात होईल. तो खरा तर जास्त सांगतात कृषी विभागवाले, पण आताच्या आकड्यानुसार पी टी आयनं नंतरचा जो अंदाज आहे त्याच्या अधिकृत अंदाजानुसार तो साधारण दोनशे ते दोनशे लाख मेट्रिक टन कांदा रब्बीमध्ये होईल. त्यापैकी निर्यात असेल, त्याच्यानंतर तीस टक्के साधारण कांदा साठवणुकीमध्ये, हाताळणीमध्ये आणि एकूणच सगळ्या याच्यामध्ये खराब होणार आहे ते धरलं. आणि आतापर्यंतचे एकूण सगळा कांदा बाजारात जो आलेला आहे तो साधारण सत्तर ते ऐंशी लाख मेट्रिक टन कांदा बाजारात आलेला आहे, जो अधिकृत आकडेवारीच्या व्यतिरिक्त तीस टक्के कांदा असं धरून, तर याचा जर हिशोब केला तर साधारणपणे तीस टक्के कांदा, जसं मी म्हणालो की तो बाजारात येतो जुलैपर्यंत, जुलैच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यातनं, तर आणखी उरलेला जो रब्बीचा कांदा जो आहे तो साधारण आणखी जो बाजारात यायचा आहे तो अजून शंभर ते एकशे वीस लाख मेट्रिक टन कांदा शिल्लक आहे. त्यापैकी जो शेतकऱ्यांकडे किंवा एकूण संपूर्ण देशभरातल्या गोडाऊनमध्ये आहे तो कांदा आहे साधारण साठ लाख मेट्रिक टन टनपर्यंत, आणि उरलेला जो कांदा आहे जो थोडा खराब होतोय तो आता बाजारात येतोय, त्याचा अंदाज मात्र लावणं अशक्य आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये साठ लाख मेट्रिक टन कांदा हा फिक्स तुम्ही धरून चाला की तो कांदा येणारच. कदाचित साठ ते पासष्ट लाख मेट्रिक टन कांदा हा चाळीमध्ये गोडाऊनमध्ये आहे आणि तो आता साधारण जुलैच्या दुसरा आठवडा, ऑगस्ट, जुलै तर संपला आहे, पण मी पंधरा तारखेचं धरल्यामुळे जुलैचे उरलेले पंधरा दिवसांची आकडेवारी आणि एकूण ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत तो बाजारात येईल आणि ऑक्टोबरपासून खरीपाचा कांदा बाजारात जेव्हा सुरू होईल तेव्हा या रबीतल्या कांद्यातला तीस किंवा चाळीस लाख मेट्रिक टन कांदा हा खरीपाच्या कांद्यामध्ये एकत्र होऊन त्यानंतर खरीपाच्या कांद्याच्या किमती ठरतील. तर आतापुरतं एवढंच. याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल की किती कांदा बाजारात आलेला आहे. तुम्ही एवढंच लक्षात ठेवा. निष्कर्ष काय काढायचा आहे की आतापर्यंत तीस ते बत्तीस टक्के कांदा बाजारात आलेला आहे. काही ठिकाणी तो पस्तीस टक्के होऊ शकतो देशभरामध्ये, आणि उरलेला कांदा बाजारात यायचा आहे त्यातला तीस टक्के कांदा खराब होणार आहे, तो जाऊन बाजारात येईल. त्यामध्ये बरीच कारणं आहे. आजच्या पुरतं इतकंच. या संदर्भातली माहिती आपल्याला कशी वाटली आपण आपल्या प्रतिक्रियांमध्ये जरूर कळवा. पुन्हा एकदा विनंती करतो, आपण चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, आपण जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रियांचं स्वागत. याचा दुसरा भाग जो खरीपाच्या संदर्भात आपण आढावा घेणार आहोत तो येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेऊ. तोपर्यंत नमस्कार.